संपूर्ण जगात पवित्र नाताळ सणाची धामधूम सुरू झालेली. यानिमित्त घरोघरी विद्युत दिव्यांची रोषणाई, प्रभू येशूचे जीवनदर्शन देखावे तयार करण्याची चढाओढ, तर विविध चर्चही आकर्षक सजावटीनं सजली असून ख्रिसमस ट्री असे सर्वत्र उत्साहाचं वातावरण झालंय. या पार्श्वभूमीवर नाताळ सणाच्या पूर्वसंध्येला नाशिक रोड येथील विकास मंदिर शाळेतील दिव्यांग बालकांनीही सेंट झेवियर स्कूलमध्ये नाताळ सण उत्साहानं साजरा केला. सेंट झेवियर शाळेचे संचालक सन्माननीय फादर इरोल फर्नांडिस यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून फादर ऑगस्टीन, फादर टोनीबेन आणि संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके मॅडम उपस्थित होते. मान्यवरांनी पवित्र नाताळ सण आणि प्रभू येशू यांच्या जीवनावर आधारित माहिती देत गप्पा गोष्टी करत मुलांचा आनंद द्विगुणित केला. यावेळी फादर इरोल फर्नांडिस यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले की विशेष बालके देवाची लेकरी आहेत. संभाषण करण्यासाठी त्यांना प्रभूनं विशेष जाणीव्या दिल्या आहेत. त्यांचं मनात राग, असूया, अहंकार नाही. खरोखरच ही परमेश्वराची लेकरं आहेत. सदैव त्यांचं कल्याण होवो असा आशीर्वाद दिला.
माझं नाव आहे फादर एरल फर्नांडिस. 2 वर्षापूर्वी डॉक्टर मॅडम सुहासिनी घोडके यांची ओळख झाली आणि जेव्हा मी त्यांच्या शाळेत गेलो तेव्हा मी आश्चर्यचकित झालो, कारण आपण इंग्रजीमध्ये म्हणतो डिफरंटली एबल्ड किंवा स्पेशली एबल्ड, जे गुंगे आहेत, ज्यांच्या मनामध्ये ताण आहे, त्रास आहे, जे बोलू शकत नाही, ऐकू शकत नाही, त्यांना वागायला कसं काय त्यांना माहीत नाही, सुहासिनी घोडके मॅडम त्यांच्या देखभाल करतात. आणि हे बघून मी त्यांना गेल्या वर्षीमध्ये आणि या वर्षीसुद्धा आमंत्रित केली की आपल्या श्राईनमध्ये तुम्ही या आणि नाताळ हा सण आम्ही इथं साजरा करू. आणि आपल्याला असं वाटलं होतं की आपल्याला काहीतरी कार्यक्रम करावा लागेल, परंतु घोडके मॅडमने त्यांच्या विद्यार्थीद्वारे सगळं जे कार्यक्रम आहे उपस्थित केलं त्यांनी आणि इतकं छान कार्यक्रम केलं की माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि माझ्या हृदयामध्ये मला फक्त प्रेम आलं त्यांच्याविषयी. कारण त्यांच्याविषयी आपण जेव्हा बघतो आणि त्यांच्याकडे जेव्हा मी बघतो आहे तर आपल्याला असं वाटतं की देवाने त्यांना स्पेशल देणगी दिली आहे की कसं काय बोलायचं, कसं काय वागायचं. त्यांच्या मनामध्ये आणि त्यांच्या हृदयामध्ये इतरांविषयी द्वेष नाही, इतरांविषयी राग नाही आणि त्यांच्यामध्ये अहंकार नाही. आम्ही म्हणतो की आम्ही नॉर्मल आहोत, परंतु खरं बघायला गेलो तर ते नॉर्मल आहेत आणि आम्ही अबनॉर्मल आहोत, कारण आपल्या हृदयामध्ये अहंकार आहे, आपल्या हृदयामध्ये द्वेष आहे, आपल्या हृदयामध्ये दुसऱ्यांविषयी विचार आम्ही बरोबर करत नाही. म्हणून आज मला फारच आनंद होत आहे की डॉक्टर सुहासिनी घोडके हे आपल्या श्राईनमध्ये बाल येशू तीर्थमध्ये येऊन ही जागा पवित्र केली आणि त्यांचे मी आभार मानतो आणि त्यांचं जे काम आहे ते सदा सर्वदा यशस्वी असेल.
विद्यार्थ्यांनी नृत्य, ख्रिस्त जीवनचरित्रावर सुंदर नाटिका सादर केली. दिव्यांग बालकांनी सादर केलेले कलाविष्कार पाहून पाहुणे भारावून गेले होते.
Isn't it? Now our next performance is dance, which is performed by the students of Vikas Mandir Mentally Challenged School.
Christmas father सांताक्लॉजनं आपली पारंपरिक वेशभूषा करून मुलांना भेटवस्तू दिल्यात. सांताक्लॉजकडून विविध भेटवस्तू मिळाल्यानं मुलांच्या मुखावर आनंद ओसंडून वाहत होता. श्राईन मंदिराचे संचालक फादर ऑगस्टिन यांनीही मनोगत व्यक्त केलं.
श्राईनमध्ये असतो आणि आज आम्ही क्रिसमसचा कार्यक्रम ठेवलेला. घोडके मॅडमने त्यांची सर्व ते डिसेबल्ड मुलं इथे आणली होती आणि अतिशय मुलांनी एन्जॉय केला. सगळ्यांनी गाणी गायली. त्यांनी एक येशू ख्रिस्ताविषयी छान नाटिका त्यांनी सादर केली आणि अतिशय सुंदररित्या सगळ्या मुलांनी एन्जॉय केला. मी घोडके मॅडम आणि त्यांच्या पूर्ण स्टाफचे आभार मानतो, कारण त्यांनी या मुलांना घडवलेलं आहे आणि अतिशय परिश्रम घेऊन ते मुलांचं संगोपन करत आहेत. त्याबद्दल परमेश्वराचा भरपूर आशीर्वाद त्या शिक्षकांवर, घोडके मॅडम आणि त्या मुलांवर यावा आणि ही मुलं देवाच्या कृपेमध्ये आणि प्रेमामध्ये त्यांची वाढ व्हावी दिवसेंदिवस, हीच माझी शुभेच्छा.
समारंभाची सांगता सहभोजनानं झाली. स्कूलच्या वतीनं विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. विवान घोडके हा झेवियरचा विद्यार्थी आणि बाल कलाकार, त्यानं कार्यक्रमाचं सुंदर सूत्रसंचलन करत उपस्थितांची मनं जिंकली. विशाल घोडके यांनी कार्यक्रम यशस्वीतेकरिता आपले विशेष योगदान दिले. हा पवित्र सोहळा यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेणाऱ्या प्रीती घोडके, विनिता दास, सूर्यवंशी, सरोदे, कारंडे सर आदींचे संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके यांनी विशेष कौतुक केले. अशा या सुंदर कार्यक्रमास अनेक मान्यवर आणि बहुसंख्य पालकवर्ग उपस्थित होते. दिव्यांग बालकांसमवेत सर्वांनी जिंगल बेल जिंगल बेल गाणं गात नाताळ सणाचा निखळ आनंद घेतला. Manohar Gaikwad, Disha news, Nashik road.